अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपले स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हे स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, दत्त जयंतीनिमित्त जशा जसे काही मला जमतील व्हिडिओ बनवायला सेवेंविषयी, म्हणजे कुठल्या सेवा वगैरे करायच्या, तर तर जसं मला वेळ मिळेल तसं मी म्हणजे तुम्हाला सेवा सेवा सांगण्याचा प्रयत्न करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी तारक मंत्राची खूप अशी प्रभावी सेवा सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो स्किप न करता संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, आता दत्त जयंती जवळ आलेली आहे आणि दत्त जयंती आलेली आहे तर आपल्या स्वामी भक्तांना, दत्त महाराजांच्या भक्तांना एक वेगळंच म्हणजे उत्साह आलेला आहे की मी कुठली ना कुठली सेवा करणारच हे आपण ठरवत असतो. पण आता बरेचसे असे आहेत आपले भक्त की ज्यांना नाही जमत सेवा करण्याला, म्हणजे आता नोकरदार स्त्रिया असतील तर सकाळी लवकर ऑफिसला जाणं, रात्री उशिरा येणं, किंवा मग लहान बाळ असेल, किंवा पुरुषांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ऑफिस किंवा मग बिझनेस वगैरेच्या ह्यानी त्यांना नाही जमत सेवा करण्यासाठी. पण आजची तारक मंत्राची सेवा, आता ही सेवा मी तुम्हाला कशासाठी करायची हे तुम्हाला मी सगळ्यात अगोदर सांगते. तर आता स्वामींच्या तारक मंत्राची ताकद तुम्हाला मी काय सांगू, मी खूप सारे अनुभव शेअर केलेले आहेत आपल्या या चॅनलवरती, बरेचसे व्हिडिओ आहेत. तारक मंत्राची ताकद मी स्वतः अनुभवी अनुभवलेली आहे आणि बरेचसे स्वामी भक्त वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण पाहतो की तारक मंत्राचे अनुभव हे सांगत असतात. म्हणजे तारक मंत्र असा आहे ना, तुम्ही अगदी एकदा जरी म्हटला ना तरी तो अनुभव देतो. म्हणजे अगदी आपली मनस्थिती आणि आपली शारीरिक स्थिती सगळ्या गोष्टी बदलण्याची ता म्हणजे जी ताकद जी आहे ना ती swami samarth महाराजांच्या तारक मंत्रामध्ये आहे. पण तो कशा पद्धतीने म्हणायचा हे देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तारक मंत्र जेवढ्या वेगवेगळ्या पद्धती, म्हणजे बऱ्याचशा पद्धती आहेत त्याच्या, पण काही विशिष्ट गोष्टींसाठी आपण त्या म्हणजे पद्धती वापरू शकतो. आता तुम्हाला मी तारक मंत्राची ही सेवा सांगणार आहे ना, तर ती तुम्ही कशासाठी करू शकता, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या घरात जर सततचा आजारपण असेल, म्हणजे सतत कोणी ना कोणी घरात आजार आजारी पडत असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही काही घरात सतत कलह आणि भांडणं असतात, म्हणजे ते नवरा बायकोचे असो किंवा इतरही व्यक्तींचे घरामध्ये सतत ताणतणाव असतो, आजारपण असतं, सतत भांडणं किंवा वादविवाद होत असतात. त्याचबरोबर व्यसनाधीन माणसं देखील काही काही घरामध्ये असतात. तर अशांसाठी ही सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. आणि सात दिवसांची ही तारक मंत्राची सेवा तुम्हाला करायची आहे. आणि ही सेवा जोपर्यंत तुम्ही करणार आहात ना तोपर्यंत तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आणि व्यवस्थित असं स्वामींशी बोलून, स्वामींना सांगून किंवा संकल्प करून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आणि या सेवेची सुरुवात कशी करायची किंवा ही सेवा कशी करायची, तर नियम तर अगदी सोपा आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा. आणि तुम्ही आता सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेपासून सुरुवात केली तरी काहीच हरकत नाही. अठ्ठावीस तारखेला सुरुवात करायची म्हणजे सात दिवसांची तुमची सेवा ही कंप्लीट होणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेपासून सुरुवात करायची, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. म्हणजे सकाळी वेळ असेल तर सकाळी करा, संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी करा. आणि अगदी शक्य असेल ना तर दोन्हीही टाईम तुम्ही सेवा करू शकता. फक्त पाच ते दहा मिनिटं या सेवेसाठी लागतात. पण जेव्हा तुम्ही सेवा कराल ना तुम्हाला तिसऱ्या दिवशी अनुभव येणार हे मात्र शंभर टक्के शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे नक्की मनोभावे ही सेवा तुम्हाला करायची आहे. अठ्ठावीस तारखेपासून सेवा करायची, सकाळी आणि संध्याकाळी. त्या अगोदर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचे करायचा हे देखील आपल्या चॅनलवरती मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. संकल्प करायचा जर ज्या गोष्टीसाठी तुम्ही सेवा करणार आहात आणि अगदी नाहीच संकल्प केला ना, फक्त तुम्ही सेवेला सुरुवात करून पहा तरीसुद्धा तुम्हाला छान अनुभव या सेवेचे येणार आहेत. तर हे सेवा करत असताना काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा करत असताना सुरुवातीला आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. आता ज्यांच्या घरात लहान बाळ आहे त्यांना नाही जमत तर त्यांनी एक माळ केलं तरी काहीच हरकत नाही, पण शक्यतो अकरा माळी जप करायचा आहे आणि मग तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. तर त्या त्यासाठी काय करायचं, एक ग्लासभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला डाव्या हातामध्ये तो ग्लास ठेवायचा आहे. म्हणजे आपला जो डावा तळ हात आहे ना त्याच्यावरती तो ग्लास ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताची पाचही बोटं, त्याचे जे पहिले पहिले जे बोटांचे टोक असतात ना ते बुडतील अशा प्रकारे आपल्याला ते त्या पाण्यात बुडवायचे आहेत. म्हणजे टेकतील आपली जी पाचही बोटं त्या पाण्यात, तर तशा प्रकारे आपल्याला आपला हात धरायचा आहे आणि आपल्याला तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायचं आहे. आणि तारक मंत्र म्हणत असताना तुमची नजर देखील संपूर्णपणे त्या पाण्यावरतीच राहिली पाहिजे आणि त्या पाण्याकडे पाहत त्या बोटांकडे, जी बोटं आपली पाण्यात आपण बुडवलेली आहेत ना तर त्यांच्याकडे पाहत आपल्याला अकरा वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल, पण गुगलवरती ज्यांना नसेलच माहीत तर गुगलवरती तुम्हाला मिळून जाईल, आपल्या चॅनलवरती देखील मिळून जाईल. तर अशाच प्रकारे डाव्या हातात ग्लास ठेवून उजव्या हाताची पाचही बोटं थोडीशी बुडवून त्याकडे पाहून आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तारक मंत्र अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्याला एक घोटे पाणी आपल्याला प्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या घरात सगळीकडे म्हणजे जे कोपरे आहेत ना आपल्या घराचे, त्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये थोडं थोडंसं ते पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या प्रवेशद्वारावर देखील ते पाणी शिंपडायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती ते थोडं थोडं शिंपडायचं आणि प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला एक एक घोटे पाणी प्यायला द्यायचं आहे. इतका सोपा उपाय आहे, मी स्वतः केलेला आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे असा प्रभावी आहे. खरं सांगायचं झालं ना तर हा सुद्धा हा मी घरातील वादविवाद, नवरा बायकोची भांडणं, मुलांचा आजारपण, माझं स्वतःचा आजारपण यासाठीच मी केला होता. खूप असा प्रभावी आहे. खूप छान परिणाम आपल्या घरातल्यांच्या स्वभावावरती यामुळे होत असतो. मानसिकता आपल्या घरातल्यांची पूर्णपणे बदलते. आपल्या स्वतःच्या देखील व्यक्तिमत्वात या छोट्याशा उपायाने खूप छान फरक पडतो. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्तानं कुठलीही सेवा तुम्हाला करायला जमणार नसेल ना, फक्त ही पाच ते दहा मिनिटांची सेवा मनोभावे करून पहा. स्वामींशी बोला, ज्या काही अडचणी असतील तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या अडचणी देखील तुम्ही त्या पाण्याकडे पाहून सांगू शकता की सगळं काही छान होणार आहे, माझे मिस्टर माझं ऐकणार आहे, घरातील वादविवाद संपणार आहेत, मुलांचे आजारपण संपणार आहेत, माझं आजारपण जे काही प्रॉब्लेम असतील ना तर ते सगळं पॉझिटिव्ह तुम्हाला बोलायचं आहे, निगेटिव्ह काहीही बोलायचं नाही. आणि त्यानंतर अशा प्रकारे या पाण्याचा वापर करायचा, सगळ्या घरात शिंपडायचं आणि सगळ्यांना प्यायला द्यायचं. आणि तुम्ही पहा पाहू शक म्हणजे नंतर तुम्हाला परिणाम दिसणारच आहे, म्हणजे मी सांगण्याची गरज नाही. जर मनोभावे तुम्ही केलं तर नक्कीच खूप छान परिणाम याचा तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्तानं ही छोटीशी सेवा तुम्ही करू शकता. कारण जेव्हा माझ्याकडे सुद्धा दोन दोन लहान मुलं होती माझी, आता मोठी झाली आहेत, तेव्हा तेव्हा सुद्धा मी अशा प्रकारचे छोटे छोटे सेवा करण्याचा प्रयत्न करायची. कारण कसं होतं की सगळ्याच सेवा आपल्याला माहिती असतात नसतात ना, मग मी अशा अशा प्रकारच्या छोट्या छोट्या सेवा मी करायची. त्यामुळे तुम्हालाही जास्त वेळ नसेल आणि घरात लहान बाळ असेल ना तर ही तारक मंत्राची अत्यंत प्रभावी अशी सेवा करून पहा, मनोभावे करा. आणि दत्त जयंतीच्या निमित्त काही ना काही दान धर्म करायला अजिबात विसरू नका, कारण दानाचे पुण्य हे सगळ्यात मोठे दानाचं पुण्य आहे. आणि कुठल्याही स्वामींची सेवा करत असताना कुणाचा द्वेष करू नका, रागराग करू नका, निंदा न निंदा टवाळी नक म्हणजे एखाद्याची नक्कल वगैरे करणं या सगळ्या गोष्टी सोडून द्या. अगदी स्वच्छ निर्मळ मनाने तुम्ही स्वामींची सेवा केली ना तर स्वामी तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. श्री स्वामी समर्थ.